नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात कधी केलीत बघा, पावणे अकरा वाजले, रात्रीचे पावणे अकरा वाजले आणि मी व्हिडिओला सुरुवात केली. कालपासून मी कुठलाही काही एक व्हिडिओ घेतला नाही, म्हणजे अजिबात कॅमेरा चालू केला नाही. खूप काम, तुम्हाला माहिती की ताई गावी गेल्या, त्यामुळे सगळा लोड येत होता आणि बिलकुल वेळ नव्हता मिळत, अजिबात काहीसुद्धा घेतलं नाही. आणि आता का चालू केला व्हिडिओ तर गावी जायची तयारी झाली, सगळी तयारी करून ठेवली संध्याकाळपासून. दीदी नाही आहे, दीदी नाही येतं, दीदीचं सगळं नियोजन करून ठेवलं आहे. आणि सकाळी तरी काहीतरी डबा वगैरे बनवून ठेवेल, संध्याकाळच्याला पण ठेवेल, सकाळी पण देईल. आणि एक दिवस खाईल ती बाहेर. आम्ही दोन दिवसासाठी चाललो आहे. दोन दिवस म्हणजे उद्या जाणार, उद्याचा रात्रीचा कार्यक्रम होणार संगीताचा, जागरण गोंधळाचा कार्यक्रम. तुम्हाला व्हिडिओ जेवढा होईल दाखवता येईल, गावचा कार्यक्रम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल, कारण पाहुणे वगैरे खूप राहणार, तरी पण म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, आपल्याकडच्या पाहुण्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, तर घेऊ शकते मी आराम. तर अजून आम्ही जेवलो नाही. साहेब बघा जेवायला आणते, दीदी झोपली आणि तिला बोलते आंबा आंबा कापून ठेवलाय. हे बघा आंबा, बघू वरती आंबा दीदीला खायला देत आहे, कापून ठेवलाय. आणि बघा हे दळणं वगैरे सगळं सासूबाईला पिठं वगैरे दळून घेतले, ज्वारीचं, तांदळाचं, चण्याचं पीठ वगैरे सगळं बांधून वगैरे घेतले सगळं. आणि इकडं दुसरं सामान दाखवते किती बघा चालले फक्त दोन दिवसासाठी, पण बाकीचं जे ते एक्स्ट्रा सामान होतं ते सगळं गावी चालवले. हे बघा ह्या दोन फ्रेम घेतल्यात, महाराजांच्या दोन फ्रेम घेतल्यात. ह्या यशचं लग्न आहेत गावी, त्याच्या मित्राचं वगैरे लग्न आहे तर ते घेतले. त्यासाठी एक आपल्याला गा घरात पण ठेवायची आणि एक त्याला द्यायची. ही एक मोठी शेगडी होती आपल्याकडे बघा, तरी मी ना आता सध्या वापरतच नाही जेवणाला, ही मी घेऊन ठेवलेली आहे मोठं बर्नलची अशी, काही कार्यक्रम असेल तर. पण आता इथे मी काही करतच नाही, उगाच अडचण पडली. आंब्याची पेटी घेतली सासूबाईला, सगळे कपडे, एक तेलाचे डबा वगैरे, साबण. यात आपली पहिली घरची शेगडी होती अगोदरची स्टीलची बघा, ते बघा ही स्टीलची शेगडी घेतलीत गोणीमध्ये घालून. आणि हे सगळे जुने वगैरे कपडे असतात ना, तर तिकडे असं कोण कोण असतं शेतात कामाला येतात. आणि हे सासूबाईचं आणि काही काही सामान आहे बघा, हे साहेबांनी सगळं पॅक करून ठेवलं आहे त्यांनी आणि मी दोघांनी पण. हे तिकडं असे गावी शेतात कामाला येतात ना, त्यांना असं म्हणजे म्हणतात ना अगदी फाटलेले वगैरे कपडे घातले असं, मग त्यामुळं मी देते इकडनं असे. आणि आज इथं नवीन पायपुसणी काढलीत मी डीमार्टमधून, आपलं नाही स्मार्ट बाजारमधून दोन आणलेले आहे, ही नवीन काढली. हा सगळा गोंधळ आहे अजून. आता दीदीला तिकडे अंथरूण टाकून दिले, दीदी झोपली. झोपली म्हणजे आत्ताच फक्तच जाऊन पडली अंथरुणावर, जेवली वगैरे थोडंसं.
यश आणि मी साहेब आम्ही तिघं चाललो आहे, दीदी काही येत नाही आहे म्हणून आता आवरून घेते आता. आणि मशीन आपली नेली रिपेरिंगला. मशीनचं किती वेळा आले ते मेकॅनिकल, किती वेळा बनवून शेवटी नाही, आज काढून नेली. मी आत्ता हाताने काही कपडे धुवून टाकले, कसं काही खूप गोंधळ नको, दीदीचा डबा पण आम्हाला जायचं पण, तर हाताने जेवढे होते तेवढे हातात धुतले आणि सकाळचे राहतील तेव्हा बघायला होतील पटकन काय ते. तर चला आता साहेब वाढून घेते जेवायला. अकरा वाजायला आलेत, जेवतो आणि पटापट सकाळी लवकर उठून मला आवरून द्यावं लागेल. तर चला ठीक आहे, मग भेटते तुम्हाला तर सकाळी गावी निघताना. तोपर्यंत मग सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. तर रात्री मी तुम्हाला बोललेली गावी जायचे, तर सगळी आवरावरी झालेली रात्री. पण आता सकाळी उठल्यापासून दीदीचं दोन टायमाचं बनवून ठेवलं तिला, बटाट्याचे पराठे वगैरे केले, खिचडी भात वगैरे लावून ठेवला, का संध्याकाळी पण टेन्शन नको तिला. आणि पराठे पण ठेवले तर लागलं तर उद्या पुन्हा ती गरम करून खाऊ शकते, कारण वांदे नको, सकाळी लवकर जायला लागतं, तिला काय होणार नाही काहीच. तर आता वाजले किती बघा, नऊ वाजायला आले, नऊ वाजले. आणि मी बोलले ते आठ वाजेपर्यंत निघेल, पण कशाचं निघायला होतं आहे काही ना काही सगळं आवरूपर्यंत, पाणी, कपडे कपडे हाताने धुवायचे होते. आणि गाडी तिकडे पार्किंगमध्ये म्हटलं, पार्किंगमध्ये गाडी आणायला जायचं तर पाऊस एवढा चालू, तरी दीदीला तसंच नेऊन घातले यांनी गाडीवर छत्री वगैरे घेऊन. रेनकोट आहे तर ते काढायला एवढं लवकर म्हटलं पाऊस चाल अजून चालूच नाही झाला तर इतक्या लवकर कशाला काढायचे. रेनकोट काढले नाही, सगळ्यांचे आहे पण नाही काढले. आता गावी जाऊन येते मग काढून सगळे धुवून वगैरे ठेवते. देवपूजा वगैरे मी लवकर गेले, पाच वाजता उठले तेव्हाच पहिले लगेच मग देवपूजा वगैरे आंघोळ करून लगेच पूजा करून घेतलेली. का तर दिवे वगैरे मी आहे तोपर्यंत चालू होते, थोडंसं तेल घातलेलं, कारण आपण बाहेर जाणार दिवे चालू ठेवणार तर ते पण टेन्शन राहत आहे. सगळं आवरलं टोटली, सगळं आवरून ठेवलं आहे. गॅस पण दीदीला काही कुठला पसारा ठेवला नाही. गॅस वगैरे सगळं क्लीन करून भांडी बिंडी आवरून ठेवली. का तर तिला दोन टायमाचं जेवण वगैरे बनवून ठेवलं, दुधाचे चहाचे भांडी होते, सगळं आवरून ठेवलं, काही पसारा ठेवला नाही इथे. आता यश आणि साहेब गाडीमध्ये सामान ठेवतात, सामान भरपूर होतं तर ते गाडीमध्ये सामान ठेवते. आणि साहेब बोले मग मी सामान सगळं गाडीमध्ये ठेवून चेंज करतो, मग मी छत्री घेऊन उतरेल, भिजले तर साडी काढून ठेवलेली, साडी काढून ठेवलेली, पण ते बोले कशाला साडी बिडी घालते, राहू दे नको हे करू. दीदी पोचली, दीदीचा फोन आलाय. दीदीचं तिथं गेले गेल्या पहिला पोचली की फोन करते. पावसामुळे लवकर दहा मिनटं लवकरच साहेबांनी नेऊन सोडली स्टेशनला तिला. तर चला आता आम्ही पण निघतोय आणि आता बघू मग रस्त्यात कुठं थांबतोय का. आता यश तर बोला आता कुठं थांबायचं नाही कारण उशीर होणार आहे. सासूबाईंनी सगळं आवरून ठेवलं आहे, जेवणा बिवणाचं सगळं काय बनवू हे बनवू ते बनवू सगळं काही करून ठेवलं आहे, जाऊन काही टेन्शन नाही, जेवायचं आहे फक्त. आणि मी यशला गरम गरम पराठे वगैरे खायला दिलं, साहेबांना फ्रूट दिलं.
मी चहा बिस्किट खाऊन गोळ्या वगैरे घेतल्या. तर आता मध्ये कोणाला कुठं काही खायला थांबायचं नाही आहे. पाण्याच्या बॉटल सगळं घेतलेलं आहे. चला, नेलपेंट मेहंदी लावायची ते काहीच नाही झालं, काल पण नाही झालं, असंच आहे बघा. कधीपासून कोण आणून ठेवले नाही लावायला झालं, उद्यापनापासून. <laughs> ते असंच होतं, घरात असतं पण आपल्याला नाही होतं. ठीक आहे, असू दे, आता घरात असते आपली गडबड. चला निघते आणि आता कुठं थांबणं होतंय काय होतंय मग दाखवते तुम्हाला, नाही तर डायरेक्ट सासूबाईकडे जाऊन मग भेटूया आपण. चला तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आता आलोत खाली, पण बरं आता मी खाली निघताय आणि पाऊस बंद झालाय. यश होता आमच्या टायमालाच कसा पाऊस पडत होता. तर चला, यश गाडी घेऊन उभा राहिलाय. कोणत्या बाजूला ठेव? हा सामान कोणत्या बाजूला ठेवलंय?
त्या साईडची इकून बस. सामान इथं ठेवलं. तिकडून कशाला उतरायला, इकडूनच लागतं.
हां ठीक आहे. आम्ही इथे गावामध्ये उतरलोय. हे गाव आहे साहेबांचं गाव, म्हणजे आमचं निमून गाव. इथं उतरलोय, पण इथं काय नारळ घ्यायचे संध्याकाळचं संगीताच्या ओटीमध्ये नारळ घालावं लागेल आणि घरी पण देवाला नारळ फोडायचं. तर साहेबांना म्हटले नारळ घ्या. माझ्या उन्हामध्ये डोळे इथं बंद होत आहे, पण तुम्हाला मी गाव दाखवते इथं आपलं. गावी इकडे जास्तीत जास्त हे राजहंसचं दूध भेटतं, सगळे दुधाचे प्रकार राजहंस भेटतात इकडे जास्त. तर एक लिटर दूध घेतलंय, कारण आता उद्यापर्यंत आम्हाला लागणार म्हणून. गाव खूप मोठं आहे निमून गाव, एवढं मोठं आहेत ना खूप. पण आता ते कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला थोडंसं छोटंसं दाखवता आलंय, खूप मोठं गाव आहे इकडे. तर ठीक आहे, अजून आता इथे काय राहिलंय, दूधच भेटलं, नारळ नाही भेटलं साहेबांना. नारळ घेते आता इथे, दोन्ही साईडला दुकान आहे, तिकडनं पण इकडनं पण. आता इथे घेत आहे ते.
विचार केवढं केलं बघ.
कशाच आहे?
याच अंजीर फळं पण आली त्याला.
अंजीर. हा मस्त झालंय. तर आलोय आता घरी. हा थांबा घेते नंतर, मग नंतर घेते. पहिले ग कार हा नंतर घेते.
मध्ये झोपत्यात आंबे आंबे दिसते. हा आंबे नाश्त्यावर आहे ना म्हणून नाही.
सासूबाईचं चाललंय आंबे वरती झुपक्यांमध्ये आंबे ते पा म्हटले हा नंतर घेते आता. तर पहिलं आता तुम्हाला सासूबाईला दाखवते. तर बघा आलोय आता सासूबाईजवळ, किती दिवसातून दिसले आहे. आणि बघा अवतार बघा कसं झालंय, खराब झालंय. सगळे बोलत होते लय खराब.
काय करायचं?
आम्हीच किती सहा महिन्यानंतर आलोय. आम्हाला यायला मी त्यांना बोलत होते का आता या इकडं नाही किंवा आता जात होतो तेव्हा आमच्याबरोबर चला म्हणते नाही वावरं नांगरायचे काय काय करायचंय बघू आता जमलं काय काय होतंय ते. पण पहिला आता मला आंब्यांचा रस बनवायचा आहे म्हणून हे सगळं काही नंतर दाखवते. त्यांनी काय काय बनवलं ते पण सांगते तुम्हाला. पण पहिले पटकन रस बनवून फ्रीजमध्ये ठेवते कारण उशीर झाला आम्हाला, दोन वाजले यायला.
लाय लाईट आहे नाही बाई
लाईट नाही,
पाणी मग जा रे.
हां लाईट नाही आहे फ्रीजला. इकडं पाऊस चालू आहे, लाईट वगैरे नाही आहे. सव्वा दोन वाजले आता, सव्वा दोन वाजले घरी यायला. चला नऊ वाजता निघालो बघा.
सासूबाईंना पुरणपोळीचा स्वयंपाक केला.
हां पुरणपोळी स्वयंपाक केलाय त्यांनी. <laughs> तुम्हाला माहिती आहे आम्ही यायचं असलं पुरणपोळी बनवते. सगळं बनवून ठेवलंय, पटकन मी रस बनवते, नंतर दाखवते काय काय बनवलंय ते. चला हे बघा तुम्हाला घरी दाखवले ते आंबे घेऊन आले, कारण इकडे चालू चालू आपले आंबे असतात. सासूबाईला हापूस वगैरे कधी भेटत नाही, मग मी जेव्हा येते तेव्हा त्यांना हे हापूस आंबे घेऊन येते. बघा छान आहे एकदम भारी, छान सुगंध येतो.
त्याच्यात टाक निवडायला.
थोडं पाण्यात ठेवते आणि मग रस बनवते पटापट. आता आवरून घेते, उशीर झालाय जेवायला. बस झाले ना, आपणच आधी एकच टाक.
हा बस एकड या पाण्यात साखर पकडू का?
हा टाकायच्या मग थोडंच पाणी आहे, साखर टाका तोपर्यंत.
तू काय निवत बरं करून इकडं तर मी भजे काढायची.
जुगाड करायचं काहीतरी जुगाड करते सासूबाई बरोबर. थोडं पाणी टाकावं लागणार साखरेचं पाणी करून ते बघ कसे मिक्स करायचं काम चाललंय. गावी लाईटीचाच लय प्रॉब्लेम येतो, लाईटच नसते वेळेवर काही.
त्याला कातडे राहत
हे बघा लाईट नाही आहे पण तरी सासूबाई भजी बनवून नव्हती ठेवली. गरम गरम आम्ही येणार तेव्हा आम्हाला गरम भजी असतात बघा प्रत्येक वेळेला. बघा बॅटरी लावून बॅटरीच्या उजेडावर भजी चाललीत आम्हाला. सगळं बनवून ठेवलंय, आता दाखवते तुम्हाला नंतर. आता इथे अंधारात काही दिसणार नाही.
कोण आहे रे एवढी बॅटरी धरतो का?
साहेब बॅटरी धरा बघा किती काय तो जीव.
हे एवढं
आता त्यांना म्हणते बॅटरी धरा. आणि हे बघा बाकीचं सगळा नैवेद्य करून ठेवला आहे. आपल्याकडे गावी असे छोटे छोटे नैवेद्य करतात. आपण गावी तिकडे कसं मुंबईमध्ये पुन्हा अखंड पोळी किंवा चपाती असते, इथे असे छोटे छोटे नैवेद्य बनवलेले राहतात हे देवाला ठेवायला. आणि पुरणपोळीचा नैवेद्य आम्ही मागच्या वर्षी पण आलो, दरवर्षी येऊन पुरणपोळीचा हे बघा नैवेद्य. इथे आपले गणपती बाप्पा महाराज, ते महाराज आहेत आपले. हे सासूबाईचं देवघर जे काय आहे ते छोटं मोठं आपलं जे आहे ते.
बघा आता तीन वाजले.
सोफा पण फिरवला त्यांनी.
हां, इकडे बघा, तुम्हाला बोलले ना आपल्या गावचे तिथले कपाट वगैरे बघा, हे दोन कपाट वगैरे, हा सोफा वगैरे सासूबाईला इकडे गावी दिलेलं आहे सगळं. का आता तिकडे जागा होत नव्हती हे असं. आणि आता हे नैवेद्य ठेवायचं आहे.